नमस्कार. मानव आनंदापासून कसे व का दूर जात आहे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचं सुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे दुसऱ्यास कमी वा अज्ञानी समजणे. मानव आनंदापासून दूर जाण्याचं मुख्य कारण म्हणजे तो स्वतःला खूप शहाणा समजतो व दुसऱ्यास कमी वा अज्ञानी समजतो. मनुष्य या मानव स्वतःला खूप शहाणा समजतो. त्याला वाटतं मला सर्व काही येतं, मला सर्व काही जमतं, माझ्या एवढा कोणी हुशार नाही, या माझ्या एवढा श्रीमंत कोणीही नाही, या माझ्या एवढा ज्ञानी कोणी नाही, असा तो समजतो. म्हणजे तो स्वतःला खूप शहाणा समजतो आणि दुसऱ्याला कमी व अज्ञानी समजतो आणि या कारणामुळे सुद्धा तो आनंदापासून दूर जातो. त्याचं जीवन दुःखी होतं आणि त्याला अनेक संकट, अडचणी, समस्या येतात. परंतु मानवाने स्वतःला अतिशहाणं समजू नये, स्वतःला खूप ज्ञानी समजू नये, दुसऱ्याला कमी व अज्ञानी समजू नये. कारण एकापेक्षा एक चढ असे लोक असतात, एकापेक्षा ज्ञानी असे लोक असतात. कोणी कोणापेक्षा कमी नसतो, कोणी कोणापेक्षा कमी ज्ञानी नसतो. तर सर्वच हुशार असतात, आपल्यापेक्षा सर्व ज्ञानी असतात. म्हणून कोणीही कोणाला कमी समजू नये, कोणी कोणाला अज्ञानी समजू नये. तर माणसाने समाधान ठेवावं, माणसाने शिस्त ठेवावी, माणसाने चांगली गुण ठेवावी, माणसाने समजदारपणा ठेवावा, माणसाने शहाणपण ठेवावं आणि त्याने नीतिनियमानुसार वागावं. आपल्यापेक्षा दुसरेही ज्ञानी आहे, आपल्यापेक्षा दुसरेही हुशार आहे, आपल्यापेक्षा दुसरेही शहाणे आहेत, आपल्यापेक्षा दुसरेही भरभक्कम आहे, आपल्यापेक्षा दुसऱ्यालाही सर्व काही जमतं, आपल्यापेक्षा दुसरेही वरचढ आहे, आपल्यापेक्षा दुसरेही श्रेष्ठ आहे, असं त्याने समजावं. स्वतःच्या बुद्धीबद्दल, स्वतःच्या ज्ञानाबद्दल, स्वतःच्या शहाणपणाबद्दल त्याने अहंकार करू नये, गर्व करू नये. कारण गर्वाचं घर नेहमी खाली असतं. कारण अहंकार हा माणसाला खड्ड्यात लोटतो, माणसाचं जीवन नरकमय बनवतो.
माणसाला दुःखच दुःख देतो. म्हणून माणसाने, मानवाने स्वतःला अतिशहाणं समजू नये व दुसऱ्यास कमी व अज्ञानी समजू नये, कारण त्याच्यापेक्षाही दुसरे शहाणे असतात, ज्ञानी असतात, हुशार असतात. म्हणून माणसाने स्वतःला अतिशहाणं समजू नये, तर त्याने समजदारपणा ठेवावा, शहाणपण ठेवावं आणि शिस्त ठेवावी, नम्रता ठेवावी, विनम्रता ठेवावी, दया ठेवावी, सहानुभूती ठेवावी, गुणवत्ता ठेवावी, धैर्य ठेवावं, योग्यता ठेवावी आणि आपल्याप्रमाणेच दुसऱ्यालाही समान मानावं. त्याने कोणताही अहंकार करू नये, कारण मानव हा परिपूर्ण नाही, परिपूर्ण ज्ञानी नाही. मानव हा किती जरी शिकला तरी तो या अखंड, या विशालमय, या विस्तीर्ण महासागराच्या कडे इतकाच असतो. म्हणून माणसाने कोणताही अहंकार करू नये, माणसाने कोणताही गर्व करू नये, माणसाने स्वतःला अतिश्रेष्ठ समजू नये. तर माणसाने चांगुलपणा ठेवावा, समजदारपणा ठेवावा व आपल्यापेक्षाही दुसरे वरचढ आहेत, हुशार आहेत, चांगले आहेत, गुणवान आहेत असं त्याने समजावं. कारण सर्वच गोष्टीमध्ये, सर्वच बाबतीमध्ये मानव हा परिपूर्ण नसतो. तो किती जरी शिकला तरी तो काही गोष्टीत कमीच असतो. म्हणून त्याने गर्व करू नये व दुसऱ्यास कमी व अज्ञानी समजू नये. कारण एखादा जर शिक्षक असेल तर त्याला सुताराचं काम जमणार नाही, शेतकऱ्याचं काम जमणार नाही, लोहाराचं काम जमणार नाही. शिक्षकाला फक्त शिकवण्याचं, मुलांना घडवण्याचं, दुसऱ्यांना चांगले संदेश देण्याचे, मार्गदर्शन करण्याचं काम जमल. परंतु शिक्षकांना जर लोहाराचं या सुताराचं या चांभाराचं या शेतकऱ्याचं काम करण्याचं जर ठरवलं तर त्याला ते जमणार नाही, त्याला ते जमणार नाही. या कोणतंही क्षेत्र असो, कुठलंही क्षेत्र असो, त्या बाबतचं काम करण्याचं त्यांना ठरवलं तर ते त्याला जमणार नाही. कारण त्याचं त्याला ज्ञान नसतं, त्याचं त्याला शहाणपण नसतं, त्या गोष्टीत तो हुशार नसतो आणि त्याबाबतची त्याला काही माहिती नसते. फक्त शिक्षकाचं काम शिकवण्याचं असतं, विद्यार्थ्यांना घडवण्याचं असतं, मार्गदर्शन करण्याचं असतं. म्हणून शिक्षकाला इतर कोणतेही कामं जमत नाही. शेतातले कामे ही शेतकऱ्याला जमतात, तर दुसरे इतर कामे करण्यासाठी इतर काही लोक असतात. म्हणून कोणाचं कोणाला काम जमत नाही. शिक्षकाला शिकवण्याचं काम जमतं, चांभाराला त्याचं जे काम आहे ठरवलेलं ते काम जमतं, लोहाराला लोहाराचं काम जमतं, सुताराला सुताराचं काम जमतं. सुतारा जर म्हणलं तू शिक्षकाचं काम कर, तू शाळेत शिकवण्याचं काम कर, तर त्याला ते जमणार नाही. या शेतकऱ्याला म्हटलं तू लोहाराचं काम कर, ते त्याला जमणार नाही. म्हणजे या अर्थी मानव परिपूर्ण नाही, परिपूर्ण ज्ञानी नाही. म्हणून माणूस किती जरी शिकला, किती जरी शिकत राहिला तरी तो खूप काही कमी असतो, खूप काही गोष्टीत अज्ञानी असतो. म्हणून मानवाने कोणताही अहंकार करू नये, कोणताही गर्व करू नये. तर मानवाने शहाणपण ठेवावं, समजदारी ठेवावी, सत्यता ठेवावी, सत्यता ठेवावी, चांगुलपणा ठेवावा, समानता ठेवावी.
त्याने कोणताही गर्व करू नये, कोणताही अहंकार करू नये. नम्रता ठेवावी, विनम्रता ठेवावी. त्याने कष्ट व मेहनत करण्याची तयारी ठेवावी. स्वतःला त्याने श्रेष्ठ व अतिउत्तम समजू नये, कारण त्याने जर स्वतःला श्रेष्ठ, अतिउत्तम या सर्वज्ञानी समजलं तर त्याचं जीवन सुखी होणार नाही, आनंदी होणार नाही, त्याला ते पाहिजे ते मिळणार नाही. म्हणून मानवाने स्वतःला अतिशहाणं समजू नये, तर त्याने समजदारपणा ठेवावा, त्याने दुसऱ्यांचंही महत्त्व जाणावं, त्याने दुसऱ्यांनाही चांगला दर्जा द्यावा. आपल्यापेक्षा इतर कोणी जास्त हुशार आहे, आपल्यापेक्षा इतर कोणी जास्त ज्ञानी आहे, आपल्यापेक्षा इतर कोणी विद्वान आहे, आपल्यापेक्षा इतरांना जास्त जमते, असे विचार त्याने ठेवायला पाहिजे. त्याने चांगले विचार ठेवायला पाहिजे, त्याने मन सुंदर ठेवायला पाहिजे. म्हणून माणसाने गर्व करू नये, जास्त अहंकार ठेवू नये, समजदारपणा ठेवावा. कारण मनुष्य मानव सर्वज्ञानी नाही, परिपूर्ण नाही. तो कोण्या ना कोण्या गोष्टीत कमी असतो, तो कशा ना कशात तरी कमी असतो. म्हणून दुसऱ्याला कमी व अज्ञानी समजू नये, कारण पुढचा माणूस कोणी एखादा डॉक्टर असू शकतो, कोणी एखादा वकील असू शकतो, कोणी एखादा इंजिनियर असू शकतो, कोणी एखादा प्राध्यापक असू शकतो, कोणी एखादा लेक्चर असू शकतो, कोणी एखादा पोलीस असू शकतो, कोणी एखादा मॅनेजर असू शकतो. म्हणून कोणाचाही अपमान करू नये, कोणाचाही अनादर करू नये. तर माणसाने दूरदृष्टी ठेवावी, चांगुलपणा ठेवावा, सत्यता ठेवावी, चांगला दृष्टिकोन ठेवावा, समजदारपणा ठेवावा.
माणूस कपड्याने या पैशाने श्रेष्ठ नसतो. धन संपत्तीने, पैशाने या कपड्याने श्रेष्ठ नसतो, तर तो श्रेष्ठ असतो तर ज्ञानाने, गुणाने. मानव हा ज्ञानाने, गुणाने श्रेष्ठ असतो. तो कपड्याने या धनाने या संपत्तीने या पैशाने श्रेष्ठ नसतो, तर मानव हा चांगल्या गुणांनी, ज्ञानांनी श्रेष्ठ असतो. म्हणून माणसाने अहंकार करू नये, माणसाने गर्व करू नये आणि माणसाने कोणाचाही अपमान करू नये, कोणाचाही अनादर करू नये, कोणालाही कमी समजू नये, कोणालाही अज्ञानी समजू नये. माणसाने कोणाची तुलना त्याच्या कपड्यावरून या त्याच्या परिस्थितीवरून, त्याच्या स्थितीवरून करू नये, या पैशावरून करू नये. तर माणसाने दुसऱ्याची तुलना त्याच्या ज्ञानावरून, त्याच्या गुणावरून, त्याच्या कर्तव्यावरून, त्याच्या मेहनतीवरून करावी, तरच माणसाचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, त्याच्या चेहऱ्यावर आनंद झळकल आणि तो आनंदापासून दूर जाऊ शकणार नाही. म्हणून माणसाने समाधान ठेवावं, शहाणपण ठेवावं, समजदारी ठेवावी, चांगुलपणा ठेवावा, दूरदृष्टी ठेवावा, चांगला दृष्टिकोन ठेवावा, तरच त्याचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल आणि तो आनंदापासून दूर जाणार नाही. म्हणून माणसाला आपला आनंद टिकवायचा असेल, आपल्या चेहऱ्यावरचा आनंद टिकवायचा असेल, प्रसन्नता टिकवायची असेल तर त्याने चांगलं वागायला पाहिजे, चांगलं बोलायला पाहिजे, चांगलं बोलायला पाहिजे, चांगली वागणूक ठेवायला पाहिजे, चांगलं राहणीमान ठेवायला पाहिजे, शहाणपण ठेवायला पाहिजे, समजदारी ठेवायला पाहिजे.
तरच त्याचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, आनंदी होईल आणि तो आनंदापासून दूर जाऊ शकणार नाही, जाणार नाही. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.